नमस्कार. मराठी मुळाक्षरे अ ते ज्ञ. अ अ अननस, अ अजगर, आ आ आई, आ आगगाडी, इ इमारत, इ इस्त्री, ई इडलिंबू, ई ईद, उ उशी, उ उखळ, ऊ ऊन, उ ऊस, ऋ ऋतू, ऋ ऋषी, ए एक, एडका, ॲ ॲपल, ॲ अँगल, ऐ ऐरण, ऐ ऐरावत, ओ ओठ, ओ ओढणी, ऑ ऑफिस, ऑ ऑक्टोपस, औ औषध, औ औत, अं अंडे, अं अंगठी, आहा नमहा, आहा स्वतः. क कप, क कमळ, ख खलबत्ता, ख खरबूज, ग गाय, ग गणपती, घ घर, घ घड्याळ, ण च चमचा, च चप्पल, छ छत्री, छ छडी, ज जहाज, ज जग, झ झरोका, झ झबले, ज्ञ. ट टप, ट टपाल, ठ ठसा, ठ आठ, ड डबा, ड डमरू, ढ ढग, ढ ढोल, ण बाण, न बटण. त तराजू, त तलवार, थ थवा, थ थर्मास, the दरवाजा, द दही, ध धन, ध धनुष्य, न नस, न नख. प पलंग, प पतंग, फ फळा, फ फळ, ब बदक, ब बर्फ, भ भजी, भ भटजी, म मका, म मगर, य यान, य यज्ञ. र रस्ता, र रथ. ल लसूण, ल लस. व वड, व वजन. श शरीर, श शहामृग. क्ष षटकोन, क्ष षटकार. स ससा, स समोसा. ह हत्ती, ह हरिण. ळ नळ, ळ बाळ. क्ष क्षत्रिय, क्ष क्ष-किरण. ज्ञ ज्ञानी, ज्ञ ज्ञानेश्वर. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.